नमस्कार माझं नाव रामेश्वर मुरकुटे. मी धरती ॲग्रो केमिकल कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण इथं मोठेवाडी या गावामध्ये आलेलो आहोत की इथं आपला अं, धरती कंपनीचा किया आहे जे की तीस दिवसामध्ये अं, मार्केटमध्ये नेण्यासाठी रेडी होतो. तर हे आपण इथं लावलेलं आहे हे जवळपास सव्वा एकर क्षेत्रामध्ये टाकलेलं आहे. तर हे अं, आपले जे शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण ह्या अं, धान्याविषयी काय खासियत आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार आपलं नाव सांगा.
नमस्कार. नाता गुलाबराव किनवकर.
अं, गाव?
मोठेवाडी माजलगाव जिल्हा बीड.
मोठेवाडी तालुका माजलगाव जिल्हा बीड. आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट चौऱ्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ.
तर हे आपण कोणता ध- धना टाकलेला आहे?
किया किया
किया. तर ह्याच्यामध्ये काय आहे ह्याच्यात खासियत काय वाटली तुम्हाला कियामध्ये?
हे फक्त गावरान टाईप दिसते आणि ह्याला वास आहे.
वास आहे गावरान आणि वास कतार ते पा म्हणजे कातरा पान आणि वास आहे याला सेंट जर बघितला तर एकदम गावरानचा सेंट आहे याला आणि हे किती दिवसामध्ये हे रेडी झाला तुमचा प्लॉट?
कात्रा कात्रा. हां. हां. वास आहे वास हां हा. हे बत्तीस दिवसात काढायला चालू केला.
बत्तीस दिवसामध्ये काढायला चालू केला त्यांनी.
सात इंच वाढला बत्तीस दिवसात.
सात इंच वाढला बत्तीस दिवसामध्ये तर आज जर आपण बघितलं तर हे बघा हे की आज ह्याला किती दिवस झालेले तर?
हां हो. त्याला चौतीस दिवस झाले.
आता ह्याला चौतीस दिवस झाले. तर हे बघा ह्याची वाढ ही अशा प्रकारे ह्याची पूर्ण वाढ आहे. आणि पान जर बघितलं तर एकदम हे या जसं आपण बघतो की इथं अं, एकदम हे आणि सेंटेड पान आहे विशेष म्हणजे वास खूप चांगला आहे एकदम गावरांमध्ये. आणि पूर्ण प्लॉट आहे आपण जर बघितला तर इकडं तर प्लॉट बी बघू शकता तुम्ही की पूर्ण हा धान्याचा प्लॉट आहे. खाली हा बघा ह्याची वाढ जी बघितली का हा बघा ही ही वाढ आहे ही एक अं, चौतीस दिवसाची वाढ आहे ही. तर हे अशा प्रकारे हे की जे धरती कंपनीचा धना आहे की या नावानं की ते आपल्याला जर शेतकऱ्यांनी लागवड केली तर त्यांना एक महिन्यामध्ये त्यांना मार्केटला न्यायला रेडी होऊन जातो. जे की आपण आज जर बघितलं की काय होतं की भाव कमी जास्त होऊन जातो, अचानकच भाव वाढला जातो तर एक महिन्यामध्ये जर शेतकऱ्यांना प्लॅन केलं तर त्यांना चांगले पैसे होऊ शकतात.
हम्म.
तर एका महिन्यामध्ये जवळपास आता हे तुम्हाला किती अंदाज आहे ये म्हणजे सव्वा एक सव्वा एकरमध्ये किती?
एका एका गुंठ्यामध्ये एकशे पंचवीस किलो.
एका गुंठ एका गुंठ्यामध्ये सरासरी एकशे पंचवीस किलो त्यांना धना निघायला लागला.
सरासरी व्हायला आहे. पंचवीस ते तीस पंचवीस ते तीस.
पंचवीस ते तीस किलो धना निघायला लागलेला आहे त्यांना. तर ह्या हिशोबानं जर हे केलं तर एकदम चांगल्या प्रकारे उत्पन्न शेतकरी घेऊ शकतो प्लॅनिंगनं जर केलं तर तर आणि एकदम फायदा होऊ शकतो. ते काय आहे, शेतकऱ्याला काय तुम्ही सांगू इच्छिता की धना टाकायला?
न ह्याला मार्केटमध्ये भाव आहे थोडा.
मार्केटमध्ये भाव आहे.
हा.
मार्केटमध्ये गेल्यावर हे ब- भाव आहे ह्याला.
भाव आहे भाव ह्याला दोन रुपये चार रुपयाने आगाव विकतो.
हे एक दुसऱ्यापेक्षा दोन रुपये चार रुपये आगाव होतो कारण ह्याला हे पानं आणि हे एकदम चांगलेच ना कातरा पान आहे त्याच्यामुळे ते ॲक्सिडेंट येऊन जातं.
दुसऱ्यापेक्षा वास वास आणि ह्याला कात्रा पण आहे. हो
तर एक अं, तर धन्यवाद भाऊ. आणि जर ह्याचा बघितलं तर ह्याची बघा ही जी ही काडी आहे ही काडी अशी मोठी आणि वजनदार काडी आहे की म- वजन येतं ना ह्याला चांगलं वजनदार काडी आहे जेणेकरून काय होतं की शेतकऱ्याला जर किलोच्या हिशोबाने जर भाव गेला तर एकदम चांगल्या प्रकारे रेट भेटतो.
हम्म. हो का हां वजन आहे वजन वजन हम्म. हां.
आणि अं, ह्याच्या अं, आपले काय म्हणते त्याला अं, जुडीच्या हिशोबाने जर गेलं तर जुडी बी एकदम चांगल्या प्रकारे होऊन जाते ह्याची काडी मोठी असल्यामुळे. आणि हे आपले दुकानदार जे आहेत माजलगावचे माऊली ॲग्रो एजन्सी की तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्याबद्दल हे एक तुम्ही सांगितलं तर बरं होईल जरा.
धना हे धरती कंपनीचा किया गावरान टाईप आहे आणि सेंटेड आहे.
सेंटेड आहे
हं, ग्राहकाला जसं पाहिजे तसा मा- धना आहे.
हं. हं.
आहे आणि हे आज आपल्याला माजलगावमध्ये अवेलेबल होऊन जाईल यांना. तर ओके ठीक आहे धन्यवाद की जे की तुम्ही हे धर धरती कंपनीचा धना टाकून एक त्यांचं एक हे हे केल्याबद्दल अं, ठीक आहे, लागवड केल्याबद्दल. ठीक आहे.